नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहे आणि आज पुन्हा एकदा नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून स्वखर्चातून या शुभारंभ कॉम्प्लेक्स मधील जो अंतर्गत रस्ता आहे तो तयार करून देण्यात येत आहे. आपल्याला माहिती असेल, हा जो अंतर्गत रस्ता आहे
काका थोडं मागे, थोडं मागे, अजून मागे, चप्पल साईडला कर, थांबा जरा. थोडं मागे, अजून थोडंसं मागे, कारण नारळ फोडायला
हा रस्ता जो आहे तो करून देण्यात येत आहे. त्याचा काम जे आहे ते या कामाला प्रत्यक्षात आता सुरुवात होतीये. या कामाला आता प्रत्यक्षात सुरुवात होतीये आणि या शुभारंभ कॉम्प्लेक्स मधील जे नागरिक आहेत ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहिलेले आपल्याला दिसून येत आहेत. आत्ता लगेच या कामाला सुरुवात होतीये. सगळं मटेरियल जे आहे ते आलेलं आहे. डांबरीकरण संपूर्ण हा रस्ता जो आहे तो करून देण्यात येणार आहे. सगळे स्थानिक रहिवासी या शुभारंभ कॉम्प्लेक्स मधील इथे उपस्थित आहेत आणि तात्काळ या रस्त्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात येणार आहे. नितीन लांडगे यांच्याकडे या सोसायटीमधील नागरिकांनी मागणी केलेली होती की हा रोड जो आहे तो आम्हाला करून द्या आणि त्यांच्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत लगेचच या रोडचं काम जे आहे ते नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. नारळ फुटलेला आहे आणि अख्ख्या या एका रात्रीत हा रोड जो आहे तो बनवून देण्यात येणार आहे. आपल्याला माहिती आहे, नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे युवा सेनेच्या आणि शिवसेनेच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक 4 मधील अनेक सोसायटीच्या अंतर्गत रस्ते जे आहेत ते नितीन लांडगे यांच्या माध्यमातून बनवून देण्यात आलेले होते आणि आज पुन्हा एकदा या शुभारंभ कॉम्प्लेक्स मधील हा जो संपूर्ण रस्ता आहे तो रस्ता बनवून देण्यात येणार आहे. नागरिक जे आहेत ते नितीन लांडगे यांचे आभार मानताना आपल्याला दिसत आहेत आणि एक आनंद जो आहे तो या सगळ्या नागरिकांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसून येतोय. नारळ फोडून श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाला, या कामाला, या रस्ता बनवण्याच्या कामाला जे आहे ते सुरुवात केली जाते. शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 4 मधील सगळे पदाधिकारी आपल्याला इथे दिसत आहेत. प्रणोती नितीन लांडगे आणि नितीन लांडगे आपल्याला दिसत आहेत आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्या सोसायटीमधील हे सगळे नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आपल्याला दिसत आहेत. अगदी थोड्या वेळात लगेचच या कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे.
आपल्याला माहिती आहे की नितीन लांडगे यांच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक 4 मध्ये अनेक सोसायट्यांचं अंतर्गत जे रस्ते आहेत ते दुरुस्त करण्यात आलेले आहेत. कारण अंतर्गत रस्ते ठाणे महानगरपालिका जी आहे ती लक्ष देते आणि नितीन लांडगे यांनी हा पुढाकार घेतलेला आहे आणि स्वखर्चातून
भैया भैया फरार कर, फरार कर.
हे सगळं काम यांच्या
नाही नाही, जा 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 जा.
करण्यात येत आहे. आणि आता या प्रभाग क्रमांक 4 मधील सगळे शिवसेनेचे पदाधिकारी देखील इथे उपस्थित आहेत. आनंद जो आहे तो या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसतोय. नारळ फोडलेला आहे आणि लगेच या कामाला सुरुवात होतीये. या नागरिकांची जी गर्दी आहे, नागरिकांची गर्दी आपल्याला दिसतीये. या सोसायटीमधील, या शुभारंभ सोसायटीमधील जे नागरिक आहेत ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. त्यांनी मागणी केलेली होती की हा रोड जो आहे तो अंतर्गत रोड जो आहे तो नीट करून द्यावा आणि नितीन लांडगे यांनी तात्काळ याची दखल घेऊन लगेचच तुम्ही जर पाहिलं त्या या रस्त्याला जे आहे ते सुरुवात झालेली आहे आणि आत्ता सुरुवात होणार आहे आणि अवघ्या या रात्री हा रोड आहे. नितीन लांडगे यांच्याकडे या सोसायटीतील सगळ्या सदस्यांनी मागणी केलेली होती आणि या मागणीची तात्काळ दखल घेत तुम्ही जर पाहिलं तर हा रोड जो आहे तो बनवून देण्यात येतोय. शुभारंभ कॉम्प्लेक्समध्ये मी आहे, प्रभाग क्रमांक 4 मध्ये या शुभारंभ कॉम्प्लेक्समध्ये मी आहे आणि गर्दी तुम्ही पाहताय, या शुभारंभ कॉम्प्लेक्स मधील नागरिकांची गर्दी तुम्ही पाहताय. ते आभार मानतायत ते नितीन लांडगे यांचे. क्षणाचाही विलंब न लावता त्यांची मागणी जी आहे ती नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. क्षणाचाही विलंब नितीन लांडगे यांनी लावला नाही. नितीन लांडगे यांच्याकडे जेव्हा हा विषय आला की बाबा हा अंतर्गत जो रस्ता आहे तो बनवून देण्यात यावा, तात्काळ क्षणाचाही विलंब न करता नितीन लांडगे यांनी या मागणीची दखल घेतली आणि तात्काळ हा रस्ता बनवून देण्याचं मान्य केलं आणि आता या रस्त्याचं काम देखील सुरू होताना तुम्ही सगळेजण पाहताय.
नारळाच्या वड्या ना.
नितीन लांडगे यांच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक 4 मध्ये
नको नको, आओ पुढे आओ, चालू आओ तो या.
या शुभारंभमध्ये या सगळ्या नागरिकांनी केलेली होती आणि या नागरिकांच्या मागणीची दखल घेत तात्काळ लगेचच जर आपण पाहिलं तर या रस्त्याच्या कामाला सुरुवात होताना आपल्याला दिसतीये. नारळ फोडले जात आहेत आणि या शुभारंभ मधील या सगळ्या नागरिकांना दिलासा देण्याचं काम नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून होताना दिसतंय. डांबर असलेल्या सगळ्या गाड्या आहेत, त्या सगळ्या गाड्या आलेल्या आहेत आणि लगेचच या कामाला सुरुवात होते ना. आता एका या संपूर्ण रात्रीत हा रस्ता संपूर्णपणे पूर्ण केला जाणार आहे आणि त्यासाठी पुढाकार घेतलाय तो म्हणजे नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांनी शिवसेनेच्या माध्यमातून, युवा सेनेच्या माध्यमातून सगळं प्रणोती नितीन लांडगे यांच्यामध्ये हे काम केलं जात आहे आणि आनंद जो आहे तो या सगळ्या रहिवाशांच्या चेहऱ्यावर आहे, कारण या रस्त्यावरून चालताना ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, त्यांना त्रास होत होता आणि ही जी मागणी आहे ती या सगळ्या नागरिकांनी नितीन लांडगे यांच्याकडे केली आणि क्षणाचाही विलंब न लावता नितीन लांडगे यांनी लगेच ती मागणी पूर्ण केली आणि आता लगेच या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर सकाळपर्यंत हा रस्ता देखील तयार केला जाणार आहे. नितीन लांडगे यांच्या माध्यमातून आपण पाहिलं लोक उपवनचा जो आहे तो रस्ता तयार करण्यात आला होता. अनेक सोसायट्यांचे जे आहे ते डांबरीकरण जे आहे ते करण्यात आलेलं होतं. आपण जर पाहिलं असेल तर संपूर्ण या प्रभागामध्ये नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे, शिवसेना आणि युवा सेनेच्या माध्यमातून अतिशय चांगलं असं काम जे आहे ते सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून तुम्ही इथे पाहताय की या शुभारंभमधील नागरिकांची प्रचंड अशी गर्दी जी आहे ती आपल्याला दिसते. हे सगळे नागरिक जे आहेत तर नितीन लांडगे यांचे आभार मानताना आपल्याला दिसत आहेत आणि लगेचच हे काम जे आहे ते आता सुरू होत आहे.
त्यांना समजून त्या गाडीवाल्याला गाडी जाता येत नाही बाहेर, त्याला सांगा आता.
गणेश,
तिकडे गाडी आडवी झाली, त्याला सांग रिक्षाने जा आजच्या दिवस.
नितीन लांडगे यांच्याशी आपण बोलणार आहोत, कारण त्वरित ज्येष्ठ नागरिक बोलणार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. हे सगळे नागरिक जे आहेत ते आलेले आहेत, कारण त्यांची बऱ्याच दिवसांपासूनची ही मागणी होती. ते नितीन लांडगे यांच्याशी संपर्क साधला आणि आता ही मागणी जी आहे ती पूर्ण होते.
हा.
काका, कसं वाटतंय, भरपूर दिवसानंतर आता रस्ता नवीन?
शुभारंभामधले सर्व नागरिक, रहिवासी यांच्यातर्फे सर्वप्रथम हा जो अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत असा गरजेचा असा हा रस्ता दुरुस्तीचा काम या शिवसेना प्रभाग क्रमांक 4
4
तर्फे आणखी लांडगे साहेब, सौ लांडगे साहेब, साहेब आणखी असंख्य असे त्यांच्या बरोबरचे जे सर्व सहकारी आहेत, यांच्या सहकार्याने अतिशय तळमळीने आणि आमच्या गरजा ओळखून हे अतिशय महत्वाचं काम या ठिकाणी रस्ता हा अत्यावश्यक होता आणि तो गरजेचा होता आम्हाला सगळ्या रहिवाशांना.
बोल ना. बोल बोल. गाडी अंदर. पूरा अंदर मत लेना, नाले पे लाके.
आणि रहिवाशांमध्ये आम्ही जे ज्येष्ठ नागरिक आहोत, आमच्या मनामध्ये एक सारखी भीती होती की एखाद्या खड्ड्यामध्ये किंवा उंचवट्यामध्ये जर आमचा कुणाचा पाय पडला तर हॉस्पिटलमध्ये आम्ही किती महिने राहू याची शाश्वती नव्हती. म्हणून आम्हा ज्येष्ठांच्या वतीने सुद्धा हे फार महत्त्वाचं असं काम होतं की जे आवश्यक होतं आणि ते या शिवसेना प्रभागाने केलेलं आहे. या प्रभागातल्या अर्थात याला आपल्यासारख्यांचे सहकार्य हे आवश्यक होतं. आणखी आपण सर्व इथे जण जमलात त्याबद्दलही आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आपण असंच सहकार्य या शिवसेना प्रभागाला आणखी लांडगे साहेब, आणखी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत या सर्वांना मदत करावी असं मी आपल्याला सर्वांना नम्रपणे आवाहन करतो. आणि इथे उपस्थित राहिल्याबद्दल मॅडम तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि तुमचे मनापासून खूप खूप आभार आणि खूप तुम्हाला धन्यवाद. असंच जनकार्य तुमच्या हातून
गणपती बाप्पा. तेच बोलतो, त्याचं ऐकून ते काय पहिलं.
शुभारंभवासियांना माझा नमस्कार.
गाडी आडवी गेली.
होताना दिसत आहे, परंतु याच्यामागे जवळजवळ 3-4 महिन्यांपासून आमच्या जोशी साहेबांचा, नितीन लांडगे साहेबांचा, या सर्वांचा आमचा प्रयत्न खूप होता.
हा, घे ना.
तर नितीन लांडगे साहेब, सौ प्रणोती लांडगे साहेब, अरविंद सोनी साहेब.
प्रल्हाद बोरसे साहेब आणि सर्व त्यांचे सहकारी आमच्या नीता मॅडम या सर्वांचं शुभारंभ सोसायटीतर्फे सर्वांचं त्यांचा आभार मानतो आणि त्यांची भविष्यात सुद्धा अशीच प्रगती कायम होत राहो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि आम्ही बोरसे साहेबांना मला वाटतं थोडे 1-2 महिन्यापूर्वी त्यांना एक लेटर दिलं होतं आणि त्यांनी पूर्ण आश्वासन दिलं होतं आम्हाला की हा रोड तुम्हाला खूप आम्ही चांगल्या पद्धतीने बनवतो. त्याबद्दल सर्वांचं सर्व शुभारंभ वासियांतर्फे त्यांचे आभार मानतो. आणि हा रस्ता खरोखर चालण्यायोग्य नव्हता. की तेव्हा रिक्षावाले सुद्धा आम्हाला मनाई करायची की ते शुभारंभाचा रस्ता खराब आहे, आम्ही येत नाही. तर याच्या पुढच्या भविष्यात यांच्या वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि शुभारंभवासियांची अशीच कायम एकजूट राहो अशी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणपती बाप्पा.
चालू ना मग.
सर्व शुभारंभ हाऊसिंग कॉम्प्लेक्सतर्फे मी सर्वप्रथम शिवसेना शाखा प्रमुख श्री प्रल्हाद बोरसे साहेब, श्री अरविंद सोनी साहेब आणि शिवसेना युवा सेनाचे ठाण्याचे अध्यक्ष श्री नितीन लांडगे साहेब आणि त्यांचे इतर कार्यकर्ते आणि सहकारी या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी मी गेल्या 2 वर्षापूर्वी पावसाळ्याच्या आधी घाईघाईत याचं डांबरीकरण केलं होतं, याबद्दल त्यांचे पुनश्च आठवण करून सर्व रहिवासींना आठवण करून देतोय की त्याच्यानंतर अजून नवीन डांबरीकरण करत आहेत आज, त्याबद्दल त्या सर्वांचं शिवसेनाचे सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक आभार. गेल्या वेळी प्रल्हाद बोरसे साहेबांनी नरेश म्हस्के साहेबांच्याकडे तिथे मीटिंग घेतली होती आणि त्या अनुषंगाने हे पुढचं कार्य होत आहे आणि याबद्दल म्हस्के साहेबांचे सुद्धा मनपूर्वक आभार. आणि याच्यानंतर हे पूर्ण अजून एका वर्षानंतर आम्ही सर्व रहिवासी विनंती करतो की हा शुभारंभ कॉम्प्लेक्सचा रोड कॉन्क्रीट रोड बनवावा, यापुढे त्यासाठी काय प्रयत्न करावेत अशी विनंती करून मी सर्वांचे आभार मानून सोसायटीतर्फे कॉम्प्लेक्सतर्फे सर्वांचे आभार आणि नम्र नम्र नमस्कार सर्वांना. Thank you.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नमस्कार, मी दीपक धुरी, शुभारंभ टॉवरमध्ये राहतो. शुभारंभ कॉम्प्लेक्समध्ये सगळ्यात मोठा म्हणजे प्रॉब्लेम काय होता की इथे सिनियर सिटीजन्स आणि स्त्रियांसाठी चालणं फारच कठीण होत होतं. तर आम्ही इथल्या सगळ्या सोसायटीने मिळून बोरसे साहेबांकडे पत्र दिलं रिगार्डिंग या रस्त्यासंबंधी की रस्त्याचं डांबरीकरण करा किंवा डांबरीकरण करा. त्यांनी फारच मनावर घेतलं आणि एक 2 महिन्यामध्ये त्याचा व्यवस्थित पाठपुरावा करून हा रस्ता नितीन लांडगे साहेब आणि प्रणोती मॅडम आणि नीता मॅडम आणि आमचे टोनी सिंग यांनी फार त्याच्यामध्ये सहभाग घेऊन हा रस्ता पूर्ण करण्याचं काम त्यांनी आम्हाला करून दिलेलं आहे. आणि यापुढेही असा रस्ता परत चांगला करावा अशी आमची इच्छा आहे की त्या रस्त्याचं सगळं डांबरीकरण केलं आहे, पुढे त्याचं कॉन्क्रिटीकरण करावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही तसा
हम तुम्हारे साथ हैं,
आपले उपमुख्यमंत्री
हम तुम्हारे साथ हैं.
आणि नरेश म्हस्के साहेब यांचे पण आभार मानतो, त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं. आणि मुख्यतः बोरसे साहेबांचे पण आभार, त्यांनी पाठपुरावा भरपूर केला आणि लगेच त्यांनी त्याचं
शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक 4 यांच्या वतीने आणि माननीय नितीन
सादरीकरण केलं लगेच.
नितीन
लांडगे साहेब, सौ प्रणोती लांडगे साहेबा, श्री बोरसे साहेब, श्री टोनी साहेब आणि त्यांच्याबरोबर नीता ताई
ठेव आता दुसरं घे ना, घे ना, घे ना.
आणि त्यांच्याबरोबर सर्व कार्यकर्ते या
मी अजित बेंद्रे, शुभारंभ डी टॉवर आणि मिस्टर पीटर, शुभारंभ डी टॉवर यांच्यातर्फे शिवसेना शाखा एकनाथ शिंदे साहेब, नरेश म्हस्के साहेब यांचे प्रथम आभार मानतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे
रोड रस्ता अत्यंत मोठं त्यांनी घेतलं. फार फार देतोय, कारण हा अत्यावश्यक
नितीन लांडगे साहेब आणि बोरसे साहेब यांनी पुढाकार घेऊन आजचा जो म्हणजे हा रस्ता करण्याचं जे त्यांनी अगोदर आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता आज होते. याच्यामुळे आम्हाला सर्वांच्या सर्व शुभारंभाच्या संपूर्ण सगळे फेज, सगळे टॉवर्स यांच्या वतीने मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि याच्याप्रमाणे याचप्रमाणे इतरही बाबतीत सगळ्या बाबतीत आम्हाला त्यांचं सहकार्य मिळेल अशी आशा करतो.
आम्हाला फार मोठी या रस्त्याची भीती वाटत ती अशी की एखाद्याचा पाय जर मध्ये 3 महिने राहावं लागेल आम्हाला
जय हिंद, जय महाराष्ट्र.
या दृष्टीने
थांबा ना.
वतीने सुद्धा खास यांचे आभार मानतोय
बेस्ट विशेस. सगळ्यांनी सगळं सांगितलेलं आहे. मला खाली बेस्ट विशेस सांगायचे मिस्टर बोरसे साहब, नितिन गांधी साहब, म्हस्के साहब और अपना deputy chief minister, best wishes.
आणि विभागाने आणि या पुढारी लोकांच्या सर्वांच्या
We are with you, Shiv Sena.
हो आणि त्यांना मिळो त्या कारणासाठी आम्हाला पूर्ण असा
एक मिनिट, थोडं पाठी. शुभारंभचा रस्ता खूप मोठी अडचण होती शुभारंभच्या रहिवाशांसाठी. मी पण या सोसायटीमध्ये राहते, सगळे मला सांगायचे, नीता मॅडम काहीतरी करा. म्हस्के साहेबांना आम्ही खूप विनंती केली आणि त्यांनी हा रस्ता बनवून दिला होता. पण अतिवृष्टीमुळे आणि रहदारी इथे वाढल्यामुळे रस्ता परत खूप खराब झाला होता. जेवढे सिनियर सिटीजन आहे एवढे मी त्यांना रिक्वेस्ट करायचे, नितीन लांडगे साहेब असतील, प्रणोती लांडगे
संजय.
या सगळ्यांना मी रिक्वेस्ट केली की आम्ही इथे.
आता अजूनही आम्हाला अडचणी होती, पदाधिकारी अजून काही करत नाही, पण माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब आणि माननीय आमदार मीनाक्षीताई शिंदे यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सपोर्ट केला. त्यामुळे आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती एक मिटिंग घेतली, रहिवाशांशी बोललो आणि कालपासून आम्ही या कामाला सुरुवात केली. याच्या आधी मागच्या आठवड्यात आम्ही क्लिनिंग करून घेतलं, कारण रस्ता क्लीन झाल्याशिवाय डांबरीकरण होणार नाही आणि मग फक्त डांबरीकरण होईल आणि ते जग टिकणार नाही हे लक्षात आल्यामुळे पहिलं आम्ही सगळ्यांनी मिळून क्लिनिंग करून घेतलं आणि कालपासून परत क्लीन केलं, सगळ्या गाड्या हलवल्या इथे ज्या होत्या त्या, आणि रहिवाशांनी खूप सपोर्ट केला. सिनियर सिटीजन एवढे खुश आहेत, कारण ते म्हणतात आम्हाला चालायला भीती वाटते. जसे मगाशी एक जण बोलले रिक्षावाले तयारच होत नाही, शुभारंभ म्हटलं तर बापरे नको, गेटवर पोहोचतो. ठीक आहे, आम्ही आहोत, आम्ही चालू शकतो मुलं सगळे, पण हे सिनियर सिटीजन कसे आतमध्ये येणार? तुम्ही बघितलं तर शुभारंभचं गेट हे खूप लॉंग डिस्टन्स आहे तिथे आणि तिथे हॅपी व्हॅलीपासून पण लोक येत नव्हते आणि शुभारंभमध्ये यायला कोणी तयार होत नव्हतं.
सगळं ऑफलाईन केलं ना?
नितीन लांडगे साहेब, प्रणोती साहेबांना आणि मॅडम असतील, आम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला आणि हा रस्ता झालेला आहे.
ऑफलाईन केलं ना?
तर मी सगळ्या रहिवाशांतर्फे सगळ्यांचे धन्यवाद मानते.
ऑफलाईन केलं ना?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चांगलं होतं. नितीनजी, गेल्या अनेक महिन्यांपासूनची मागणी होती, अखेर मागणी पूर्ण झाली, समाधान चेहऱ्यावर पाहायला मिळते, काय वाटतं?
नाही, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे आम्हा सर्व शिवसैनिकांना बाळकडू दिलेलं आहे ते म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण यांच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या विचारांना धरून शिंदे साहेबांनी जी शिवसेना पुढे चालवलेली आहे त्याचंच निमित्त धरून जेव्हा आमच्याकडे ह्या ज्येष्ठ नागरिकांची, महिलांची किंवा इकडच्या तरुणांची मागणी होती की जो रस्ता खराब झालेला आहे, इथे जवळजवळ 750 घर आहेत आणि 3500 लोकसंख्या असलेली ही शुभारंभ कॉम्प्लेक्स आहे आणि एवढ्या मोठ्या लोकांना जो रस्त्याचा त्रास होत होता, खड्डे अतिप्रमाणात होते. मागच्या 2 वर्षाखाली आपले लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या माध्यमातून आम्ही डांबरीकरण केलेलं होतं, परंतु जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे पुन्हा एकदा हा रस्ता खराब झाला होता आणि मध्ये 2-3 ज्येष्ठ नागरिकांची आम्हाला कंप्लेंट आलेली आहे की आम्हाला चालणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळेच आम्ही सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकून नितीन लांडगे असेल किंवा प्रणोती असेल किंवा माझे सर्व सहकारी असतील, प्रल्हाद दादा आहेत, टोनी आहेत, युवराज आहेत, गीताताई आहेत, चव्हाणताई आहेत, मिलिंद आहे, मनोज आहे, मी सगळ्यांची नावं घेत नाही, चेअरमॅन पण सर्व इकडे उपस्थित आहे, तुम्ही बघतायत. त्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आज स्वखर्चाने हा रस्ता गेट 1 टू गेट 2 पूर्ण आम्ही करून देत आहोत. आणि पूर्ण तो पण आता सीसी रोडचा हे बोलतात, परंतु डांबराचाच रस्ता आम्ही एवढा चांगला करतोय की त्यांना सीसी रोडची गरज लागणार नाही. त्याच्यामुळे एक चांगला प्रतिसाद लोकांनी शुभारंभच्या आम्हाला मागे पण दिलेला आहे आणि याच्यापुढे पण देत असतील. परंतु रस्त्याचं एक महत्त्वाचं काम आज ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ वाढवून झालं, त्याचं समाधान आम्हाला आहे आणि शिवसेना ही नेहमी शुभारंभवासियांच्या पाठीशी उभी राहील एवढंच म्हणणं मी सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या समोर व्यक्त करतो. जिथे कमी तिथे शिवसेना, जिथे कमी जिथे गरज तिथे आम्ही, एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा रस्त्याच्या कामाला सुरुवात करतो.
दादा, स्वखर्चातून करतोय.
नितीनजी, स्वखर्चातून हा सगळा रस्ता
खर्चातून होतोय की शासकीय निधीचा वापर केला?
नाही, हा पूर्ण रस्ता स्वखर्चातून करण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा शासकीय निधी इथे वापरलेला नाहीये. हा पूर्णतः स्वखर्चातून रस्ता.
नितीन लांडगे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.